नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते कला ही मनाने घरी आलेली असते. याचं दुःख राहुल, नैना आणि रोहिणी यांना झालेलं असतं. तिच्याविरुद्ध पुन्हा ते प्लॅन करतात. राहुल म्हणतो आता तिला तिचे सर्व प्लॅन तिच्यावरतीच उलटवायचे, असं त्यांचं सुरू असतं. इकडे अद्वैत आणि कला ऑफिसमध्ये आलेले असतात. ऑफिसमध्ये आल्यानंतर कला सर्व फाईल शोधत असते, जेणेकरून कोणता पुरावा हाती लागतोय की नाही याची माहिती यांना हवी असते. त्यामुळे सर्व फाईल चेक केलेले असतात. त्यामध्ये कलाला एक फाईल सापडते. सारडा सरांच्या देवाणघेवाण झालेली बिलांची जे इन्व्हॉइस नोट्स असते त्याची रिसीट यांना या फाईलमध्ये भेटते आणि कला ती रिसीट अद्वैतला दाखवते आणि म्हणते, चांदेकर हे बघ, सारडा सरांच्या देवाणघेवाण झालेली ती रिसीट आपण शोधत होतो. ही रिसीट इतके दिवस राहुलकडे होती असं कला चांदेकरला म्हणते. त्यामुळे आता राहुल हा नक्कीच अडकला जाणार आहे आणि त्याच्यावरचा संशय आता गडद झालेला आहे.